छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
परसापूर आणि परिसरातील तळागाळातल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या अभ्यास करण्यासाठी आवश्यक असणारी पुस्तके लोकवर्गणीतून खरेदी करून उपलब्ध करून दिल्यामुळे ग्राम महसूल अधिकारी श्याम खाटकर यांच्या कार्याचं कौतुक होत आहे. मागील पाच वर्षांपासून परसापूर या ठिकाणी अभ्यासिका ग्रंथालय आहे, परंतु त्यामध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आवश्यक अशा पुस्तकांचा तुटवडा असल्याची माहिती मिळताच ग्राम महसूल अधिकारी श्याम खाटकर यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन पंधरा ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या पंधरवडा दरम्यान परसापूर आणि ठोकबर्ड या दोन्ही गावांमध्ये लोकवर्गणी जमा केली. अत्यंत चांगले कार्य म्हणून लोकांनी त्यांना या कामात स्पर्धा परीक्षेची पुस्तकं विकत घेण्यासाठी वर्गणी देऊन मोलाची साथ दिली आहे, ज्यामध्ये सत्तावीस हजार तीनशे तेहतीस रोख रक्कम तर तीन हजार नऊशे रुपये ऑनलाईन असे एकूण एकतीस हजार दोनशे तेहतीस रुपये त्यांच्याजवळ जमा झाले. त्यांनी या पंधरा दिवसांमध्ये सर्व घरापर्यंत लायब्ररी पुस्तकांचा संदेश पोहोचवला आहे. आता या जमा झालेल्या रकमेमध्ये स्पर्धात्मक अभ्यास करण्यासाठी लागणारी पुस्तके तसेच लहान मुलांना अभ्यासाची गोडी निर्माण होईल, वाचनाची सवय लागेल या प्रमुख उद्देशाने सदर अभ्यासिकामध्ये लहान मुलांसाठी कॉमिक्ससारख्या इतिहासात्मक गोष्टींचे पुस्तकंसुद्धा उपलब्ध करून देणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला वाचाल तर वाचाल हा विचार डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हा उपक्रम राबवला आहे. यामध्ये परसापूर आणि ठोकबर्डा गावातील कमीत कमी तीनशे ते चारशे विद्यार्थी या लायब्ररीचा लाभ घेऊ शकताय. यामुळे त्यांचं समाधान होत असल्याचं त्यांनी सांगितलं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.